नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, बरेच वेळानंतर आपली व्हिडिओ येत आहे आणि नक्कीच एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार निमित्त तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त असणाऱ्या आपल्या अ, उसाटणे गावामध्ये एक बिंजोडचा म्हणजे असं पारंपरिक असं मैदान होतं आणि नक्कीच या मैदानाला खूप सारी गर्दी असते, खूप सारे नंदी येणार आहेत. आपला मान भारत केसरी हरण्या येणार आहे, अ, तसेच आणखी खूप सारे नंदी येणार आहेत. तर अ, सर्वांचं लक्ष लागलेले आहे की फाटी कशी असणार आहे. बरेचसे सबस्क्रायबर पण सांगत होते की फाटीची व्हिडिओ बनव, जे म्हणजे नवीन आहेत किंवा ज्यांना या मैदानामध्ये <clears throat> पहिल्यांदाच यायचं आहे, तर नक्कीच त्यांना लोकेशन वगैरे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आणि जे आपले जुने आहेत त्यांना संपूर्ण अड्डा वगैरे माहिती आहे, त्यांच्यासाठी पण एक आहे की नक्कीच मथुर येणार आहे की नाही. तर चला व्हिडिओमध्ये सांगतो, अ, मिडला किंवा शेवटला नक्की तुम्हाला सांगेन की मथुर येणार आहे की नाही. आणि बरीचशी नंदी येणार आहेत, बरीचशा नंदींची पोस्टर देखील आले आहेत, म्हणजे बिंजोडचे शर्यती वगैरे अ, जमवण्याचे. तर नक्कीच आपण अ, फाटी बघूया आणि सांगतोच तुम्हाला पुढे कोण येणार आहे कोण नाही, आणि खास करून मथुरचं, मथुर आपल्याला बघायला भेटेल की नाही. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, फायनली आलेलो आहे मैदानामध्ये आणि मैदानामध्ये ना खूप जास्त ऊन आहे. अ, सध्या वाजले चार. तर नक्कीच तुम्ही येऊन काळजी घ्या स्वतःची आणि जमलं ना तर अ, जरा लवकर या किंवा नंतर देखील आलं तरी जमेल, पण दुपारच्या उन्हामध्ये टोपी किंवा गमछा वगैरे या. आता चार वाजलेत, मला वाटलं ऊन कमी असेल म्हणून आलो. तर समोरच समोरच बघा मित्रांनो, बॅरिकेशनचं वगैरे काम झालेलं आहे. अ, उसाटणा मैदान म्हटलं की अ, खूप साऱ्या आपल्या बैलगाडा मालक तसेच संपूर्ण म्हणजे अ, मंडळींचं त- आणखी ड्रायव्हरांचं एक आवडतं असं मैदान आणि त्या फाटीचं देखरेख देखील तशीच आहे. बघा खालती पाणी वगैरे मारून घेतलेलं आहे आणि अ, जेमतेम अ, हजार ते अकराशे फुटाची आपली ही फाटी आहे आणि संपूर्ण जे गाडा मालक आहे ना त्यांना नक्कीच आवडते ही फाटी. तर चला जाऊया सुट्टीकडे, हलू घालू तुम्हाला दाखवतो. बॅरिकेशन जेमतेम ऐंशी ते नव्वद टक्के असणार आहे आणि त्याच्या पुढे असणार आहे आपली माती. तर बॅरिकेशनचं पण काम चालू झालेलं आहे समोरच. मित्रांनो, ह्या मैदानाचं सांगायचं म्हणजे अ, सगळे साईडनं मस्त एकदम ग्राउंड आहे. झाडं थोडीशी कमी आहेत, त्याच्यामुळे येताना नक्कीच तुम्ही अ, वरच्या साईडला बरीचशी झाडं आहेत आणि हे आहेत. फक्त या ग्राउंड या ग्राउंडमध्ये जर तुम्हाला बैलं बांधायची असतील जवळच्या जवळ तर नक्कीच तुम्हाला कार्पेट वगैरे अ, तसेच ताडपत्री वगैरे असं काहीतरी का- आणायला पाहिजे, कारण का आपल्या नंदींना देखील अ, त्रास होतो उन्हाचा आणि त्या उन्हापासून वाचवायला पाहिजे. वरच्या साईडला खूप सारी झाडं आहेत, या साईडला आहेत, त्या साईडला, म्हणजे चारी बाजूनं झाडं आहेत, फक्त थोडीशी लांब आहेत. जर लांब बांधायची असतील तर कार्पेट नाही आणलं तरी होईल किंवा ताडपत्री नाही आणले तरी होईल. तर चला आणखी दाखवतो. समोरच्या साईडला बघा, अ, पाणी वगैरे मारले, आताच मारलेलं आहे आणि एकदम कडक अ, कडक असणारे आपली फाटी. पाणी वगैरे मारून घेतात. आज संध्याकाळचे एकदा पाणी मारतील बस, मग उद्या सरळ आपल्या शर्यती बघायला भेटतील.
मित्रांनो, बॅरिकेशन जेव्हा जेव्हा आपण लावतो ना तेव्हा नक्कीच हे स्टँड खूप इम्पॉर्टंट असतात, कारण का ह्या स्टँडमुळेच आपलं बॅरिकेशन सरळ उभा राहतो. आणि जर बॅरिकेशनला फक्त रॉड असेल तर नक्कीच वाकवला जातो. या मैदानामध्ये आपल्याला तसं काहीच बघायला नाही भेटणार, एकदम रीतसर मैदान होणार आहे आणि शासनाच्या परवानगीनुसार होणार आहे. तर नक्कीच सर्वांच्या डिमांड डिमांडानंतर आपल्याला हा उसाटणे गावचा मैदान बघायला भेटेल. आणि नक्कीच उसाटणे गावचे संपूर्ण ग्रामस्थ असतात, ही संपूर्ण तयारी करायला समोरच्या साईडला म्हणणं तिकडे आहे त्यांचं बॅरिकेशनचं काम चालू आहे, मंडपाचं काम चालू आहे, म्हणजे भर उन्हामध्ये पण त्यांचं काम चालूच आहे. या साईडला जे सी बी वगैरे लावलेले आहे, मस्त साफसफाई वगैरे करतात. तर मित्रांनो, सत्तर ते ऐंशी टक्के बॅरिकेशन लावून झालेले त्यांचं, आणखी लावतील. तर पुढे बघा जाली वगैरे आणि समोरच्या साईडला आपण जाणार आहोत. समोरच आहे परेश तरे ब्लॉगर आहे आपला, ते त्याच्या चॅनलची लिंक पण तुम्हाला देतो. ही व्हिडिओ पण त्याच्या चॅनल नक्कीच बघायला भेटेल. मित्रांनो, सुट्टीकडे पण त्याच प्रकारे आपण बघू शकता पाणी वगैरे मारून घेतलेले आहे त्यांनी. आणि एकदम फाट्या पण बघा किती अशा रुंद आहेत, समोरच बघा किती रुंद आहे फाटी एक एक. आणि मित्रांनो, बिनजोडचे नियम म्हणजे या साईडची गाडी त्या साईडला गेली, त्या साईडची या साईडला आली तरी पण जमतं. फक्त दगड देवदगड आहे ना त्याच्या अगोदरच आपल्याला आपली साईड आहे तिकडनं सर्वप्रथम धागा टच करायचा असतं, तेव्हाच आपल्याला एक म्हणजे विजय दिला जातो. तर सुट्टी ही आहे, इथनं सुट्टी होणार आहे. आणि साईडला मातीचे वगैरे ढीग आहेत. तर मित्रांनो, तुम्हा आम्हाला पडलेला प्रश्न म्हणजेच होम ग्राउंड मथुरचं, आणि या अड्ड्यामध्ये आपल्याला नेहमी मथुर बघायला भेटतो, पण यावेळीच बघायला भेटेल का नाही? तर मित्रांनो, शक्यता खूप कमी आहे, कारण का शुभमच्या घरी लग्न आहे, शुभम दादा च्या I think सिस्टरचं लग्न आहे, त्याच्यामुळं काय आपल्याला मथुर नाही बघायला भेटणार. कारण का आताच आपण बघितलं त्या दिवशीच की घरणिकीचा राजासोबत पळाला आणि एकदम मस्त गाडी पळाली, तीन नंबर आला. पण आपल्याला या मैदानामध्ये बघायला नाही भेटणार. मित्रांनो, आपल्याला नक्कीच येत्या एक दोन मैदानामध्ये मथुर बघायला भेटेल, नियोजन होईलच होईल मुंबईमध्ये आणि नक्कीच बऱ्याचशा मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटेल. तर आपण दाखवली संपूर्ण फाटी वगैरे कसं काही यायचं ते पण तुम्हाला सांगतो की म्हणजे जे कोण ट्रेनला वगैरे येत असतील ना तर बसच्या देखील सेवा आहे. तिकडनं उसाटणे बस स्टॉप आहे, तिथं पण उतरू शकता. किंवा म्हणजे रेल्वेने आले ना का बस स्टॉप उतरायचं, बस स्टॉपवरनं सरळ उसाटण्याचा बस स्टॉप आहे <clears throat> तर इथे येऊ शकता. कल्याणवरनं यायला पण बस आहे, डोंबिवलीवरून यायला तिकडून पण बस आहे, कोलेगाववर आल्याच्या नंतर तुम्ही रिक्षाने पण येऊ शकता. तर अशी आहे आपली फाटी आणि खूप सारी गर्दी होणार आहे, खूप सारे नंदी येणार आहेत. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.